मित्रांनो, संध्याकाळचे आता 12 वाजून गेलेत, 1 वाजत आला आहे. तर शक्यतो मित्रांनो, लेट नाईट जिथं पण सिग्नल चालू असतील, नव्या जागेवर जाल तुम्ही, नवीन ठिकाणी जाल, तर तुम्ही तिथला तर सिग्नल फॉलो कराच, का तर तुम्हाला माहिती नाही आहे की रोड कोणता फास्ट राहणार आहे तिथं. आणि जर तुम्ही जुन्या जागी पण असाल, म्हणजे जुन्या ठिकाणी पण, म्हणजे तो तुमचं 8 दिवसातून एका दिवसातून तिथं एकदा तरी जाणं आहे, तर अशा ठिकाणी जरी असाल तरी तिथला पण सिग्नल फॉलो करा मित्रांनो. कसं आहे, नवीन येणाऱ्या माणसाला माहिती नसतं की त्याचं सिग्नल चालू आहे तर कुठल्या साईडनं कोण येईल. तर त्या ठिकाणी पण अपघात मोठा होण्याचे चान्स सगळ्यात जास्त असतात. स्पीड जास्त असेल तर अपघात हा मोठाच होणार आहे. तर मित्रांनो, होता होईल तेवढी स्वतःची काळजी घ्या. स्वतः जर सुरक्षित राहिलात तर इतरांची सुरक्षा ऑटोमॅटिक घेतली जाते आपल्याकडून आणि आपण पण सुरक्षित राहतो आणि समोरचे पण सुरक्षित राहतात. राहिला विषय मित्रांनो एका दीड मिनिटाचा, तर काय फरक पडत नाही मित्रांनो. 1-1.5 मिनिट तुम्ही थांबलात तर स्वतःसाठी थांबतायत, स्वतःच्या जीवासाठी थांबतायत. आता एवढे भाऊ पुढं जात आहेत, काय फरक पडणार आहे हो? 1 मिनिट ते माझ्यापेक्षा अगोदर ट्रिप एंड करतील, कस्टमरला 1 मिनिट अगोदर सोडतील, पण पैसे तर तेवढेच भेटणार आहेत ना, जेवढे मला भेटणार आहेत तेवढेच त्यांना पण भेटणार आहेत. जेवढ्याला तेवढेच पैसे जर भेटणार असतील तर रिस्क कशासाठी घेणार आहेत?